श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, हा मंत्र ऐकल्यानंतर तुमची इच्छा निश्चितच पूर्ण होईल. या मंत्राच्या साहाय्याने तुमचे भाग्य उजळू शकते आणि तुमचे घर संपत्तीने समृद्ध होऊ शकते. यासाठी तुम्हाला फक्त श्रद्धा आणि विश्वासाने या मंत्राचा जप ऐकावा लागेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला फक्त हा मंत्र 108 वेळा श्रद्धा आणि विश्वासाने ऐकायचा आहे. असे केल्याने तुम्हाला निश्चितच याचे शुभ फल प्राप्त होणार आहेत. या मंत्राचा पूर्ण भक्तिभावाने जप ऐकायला सुरुवात करा. पण त्याआधी जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद पाहिजे असेल, अशी तुमची इच्छा असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत सुरू ठेवा. संपूर्ण विश्वासाने ऐका. हा स्वामीमय व्हिडिओला तुम्ही मनापासून एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सोबतच नवीन व्हिडिओची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉन देखील तुम्ही दाबायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी भरपूर पैशांची गरज असेल आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची निश्चित भक्तिभावाने मनपूर्वक पूजा करत असाल, पण तरीही तुम्हाला अपेक्षित फळ जर मिळत नसेल तर अजिबातच चिंता करू नका. तुम्ही फक्त हा अद्भुत आणि रहस्यमयी मंत्र श्रद्धेने शेवटपर्यंत ऐका. भक्तांनो, मग पहा अचानक तुमच्या आयुष्यात किती मोठा चमत्कार घडतो. मग अपेक्षितरित्या तुम्हाला खूप काही गुप्तधन प्राप्त होईल, भरभराटीचा आशीर्वाद मिळेल आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्या संपूर्ण कुटुंबावर, तुमच्या आयुष्यावर, भविष्यावर कायमच राहील. तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक तंगी येणार नाही आणि समृद्धी सत्वास करत राहील. घरातील तिजोरी नेहमी धनसंपत्तीने भरलेली राहील. समृद्धी तुमच्या दारात कायम राहील. प्रिय भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री दत्तगुरु महाराज यांच्या या शक्तिशाली मंत्राने लाखो भक्तांना अद्भुत लाभ मिळालेले आहे. त्यांनी या मंत्राचा प्रभावाने अपार संपत्ती आणि समृद्धी प्राप्त केलेली आहे. हे तुम्हाला कोणीही सांगत नसेल, पण जर तुम्ही आर्थिक संकटात असाल आणि त्वरित पैशांची गरज असेल तर हा मंत्र नक्कीच तुम्ही श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐका. नक्कीच हा मंत्र तुमच्या आयुष्यावर प्रभाव टाकणार आहे. तो तुमच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडवणार आहे. तुमच्या घरातील संपत्ती सतत वाढत राहील. तिजोरी आणि घर पैशांनी भरलेले राहील. पैशाची कमतरता कधीच तुम्हाला भासणार नाही. तुम्ही भरभराटीच्या मार्गावर जाल, श्रीमंत आणि समृद्ध व्यक्ती बनाल. म्हणूनच भक्तांनो, करोडपती होण्याची ही सुवर्ण संधी तुमच्या हातून निसटू देऊ नका.
श्रद्धेने हा मंत्र ऐका आणि आपल्या जीवनात चमत्कार अनुभवा. प्रिय भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज हे जगातील असे अद्वितीय देव आहेत जे आपल्या भक्तांवर सहज कृपा करतात. जो भक्त श्रद्धेने त्यांची उपासना करतो, पूजा करतो, त्यांच्या मंत्रांचा जप करतो, ते सहजपणे त्यांना प्राप्त होतात, प्रसन्न होतात. त्या भक्ताच्या जीवनात कधीही संपत्ती, सुख, समृद्धीची कमतरता भगवंत ठेवत नाही आणि असा भक्त अत्यंत श्रीमंत आणि आनंदी होतो. आपले आयुष्य सुख समृद्धीत व्यतीत करू लागतो. म्हणूनच भक्तांनो, जर तुम्ही सतत आर्थिक संकटात असाल, घरात पैसा टिकत नसेल, गरिबी तुमची साथ सोडत नसेल, तुम्ही चिंतेने ग्रस्त असाल, तर हा मंत्र फक्त तुमच्यासाठीच. या व्हिडिओमध्ये दिलेल्या या शक्तिशाली मंत्राकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. या मंत्राच्या मदतीने आजच तुमचे दारिद्र्य नष्ट होईल आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने तुम्हाला अपार धनसंपदा प्राप्त होईल. या चमत्कारी मंत्राच्या प्रभावाने असंख्य भक्तांना संपत्ती आणि समृद्धी प्राप्त झालेलीच आहे. या मंत्राच्या प्रभावाने आज त्यांच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडले आहे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, मग आता उशीर करू नका. जर तुम्हालाही तुमच्या जीवनातील सर्वात समृद्ध व्यक्ती बनायची असेल, तर तुम्हालाही तुमच्या गरिबीतून बाहेर येऊन काहीतरी मोठे मिळवायचे असेल, साध्य करायचे असेल, तर हा संदेश तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनात नक्कीच परिवर्तन घडू शकतो. आम्ही तुम्हाला वचन देतो की ज्या क्षणापासून तुम्ही हा मंत्र श्रद्धेने ऐकायला सुरुवात कराल, त्या क्षणापासून तुमच्या घरात संपत्तीचा वर्षाव होईल आणि तुमच्या प्रत्येक इच्छा अल्पावधीतच पूर्ण होईल. आज तुमच्या सोबत असा अद्भुत चमत्कार घडेल ज्याची तुम्ही कधी कल्पना सुद्धा केलेली नसेल. तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न एका क्षणात साकार होणार आहे. या काही क्षणातच तुम्हाला या मंत्राची अद्भुत ताकद मिळालेल्या मंत्राच्या शक्तीने अनेक अद्भुत फायदे तुम्हाला प्राप्त होणार आहेत, जे तुमच्या आयुष्याला सकारात्मक बदल देऊ शकतात. जर तुम्हाला अमर्याद संपत्ती मिळवायची असेल, नोकरी किंवा व्यवसायात उत्तम प्रगती करायची असेल, घरात सुख समृद्धी, आनंद, ऐश्वर नांदावे असे वाटत असेल आणि तुमच्या कोणत्याही इच्छावर कोणतेही बंधन राहू नये असे वाटत असेल, तर आजच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत आणि प्रभावी मंत्र तुम्ही श्रद्धेने ऐका आणि त्याला सुरुवात करा. मग बघा, तुमच्या आयुष्यात एकापेक्षा एक अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुम्हाला असे आश्चर्यकारक फायदे मिळतील ज्यांची तुम्ही कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल. सर्व दिशांनी तुमच्या घरामध्ये संपत्तीचा प्रवास सुरू होईल. जर तुम्हालाही हे सर्व अद्भुत चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचं असेल, तर तुम्हाला हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करावा लागेल आणि हा संदेश तुमच्या मोबाईलवर श्रद्धेने आणि नियमितपणे तुम्हाला ऐकावा लागेल. तेव्हाच तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ मिळेल आणि योग्य वेळ येताच हा मंत्र तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता नक्कीच करू लागेल. या मंत्राच्या शक्तीमुळे तुमचे संपूर्ण आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल आणि तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. या मंत्राचा जप आजपर्यंत कधीही व्यर्थ आणि वाया गेलेला नाही आणि यापुढेही तो व्यर्थ जाणार नाही. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि स्वतः चमत्कार अनुभवा, कारण या मंत्राच्या अद्भुत प्रभावामुळे तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे अचानक उघडले जातील. तुमचे नशीब तुमच्या सोबत चालू लागेल आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होऊ लागतील. इतकी संपत्ती समृद्धी तुमच्या आयुष्यात येऊ लागेल की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न वास्तवात परावर्तित होते. कारण तुम्ही आता तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत शक्तिशाली मंत्र आता तुम्ही ऐकणार आहात. तुम्हाला फक्त तो तुमच्या मोबाईलवर लावायचं आणि चमत्कारासाठी तयार राहायचं. भक्तांनो, या मंत्राच्या प्रभावाने तुम्ही तुमच्या आर्थिक सर्व इच्छा पूर्ण करू शकता आणि आयुष्यभर श्रीमंत, समृद्ध, आनंदी राहू शकता. कारण हा मंत्र अत्यंत चमत्कारिक आणि अपार शक्तीने भरलेला आहे. आतापर्यंत ज्यांनी हा मंत्र श्रद्धेने ऐकला त्यांच्या घरातील गरिबी दूर झाली आहे आणि त्यांना अपार संपत्ती मिळवलेली आहे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, ही सुवर्ण संधी तुम्ही अजिबात सोडू नका. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकले तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होणार आहे. तर चला आपण पाहूयात तो मंत्र कोणता आहे ते. त्यापूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो श्री स्वामी धनाधिदेवताय नमः. ओम नमो श्री स्वामी धनाधिदेवताय नमः. ओम नमो श्री स्वामी धनाधिदेवताय नमः.